नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिरपूर शहर पोलीस स्टेशनची धडक कामगिरी. नऊ लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे एकूण एकोणपन्नास उंट निर्दयतेने वागवणारे दोन आरोपी जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून एकोणपन्नास उंटांची मुक्तता करून गोशाळेत दाखल करून कारवाई केली. आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ए एस आगरकर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विखरण तालुका शिरपूर जिल्हा धुळे गावाजवळ उंट प्राण्याचा जत्था थांबलेला असून सदर उंटांची कोणतीही देखभाल न करता त्यांना निर्दयतेने गुजरात राज्यातून पायी पायी चालवून आणलेले असल्याबाबत बातमी मिळाल्याने सदर बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व शोध पथकाचे अंमलदार यांना आदेशित केले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व त्यांच्यासोबत शोध पथकाचे अंमलदार यांनी दोन पंचांसह विखरण तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे गेले असता चार वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास विखरण गावाच्या शिवारात शहादा रोडवरील गुरुमाऊली नगर बोर्डाजवळील संदीप साळुंके यांच्या शेतात उंटांचा जत्था दिसल्याने सदर उंटाबाबत सोबत असलेले इसम नामे भोजाबाई कानाबाई रवारी वय वर्ष बावीस राहणार कुकडसर भद्रेश्वर कच्छ राज्य गुजरात व दोन भाराभाई मुंगुबाई रबारी वय वर्ष साठ राहणार झाडवा तालुका लखपत जिल्हा भुज राज्य गुजरात यांना पंचांसमक्ष त्यांच्या ताब्यातील उंट कोठून व कोठे घेऊन जात असून उंटांचे वैद्यकीय प्रमाणपत्र, खरेदी पावत्या व रवानाबाबत विचारपूस करता उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने सदर उंटांची पाहणी व तपासणी करण्याकामी पशुधन विकास अधिकारी यांना बोलावून उंटांची तपासणी केली असता सदरचे उंट यांना कमी प्रमाणात चारा व पाणी देऊन सलग चालवत आणल्याने उंटांच्या पायांना ठिकठिकाणी जखमा झाल्याचे प्रमाणपत्र दिले. त्यावरून सदरचे उंट हे निर्दयीपणे वागवल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचे नऊ लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे एकूण एकोणपन्नास उंट सुमारे तीन ते पाच वर्ष वयाच्या पंचांसमक्ष ताब्यात घेऊन त्यांची देखभाल करण्यासाठी त्यांना संत तुकाराम महाराज गोशाळा वरुळ तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे दाखल करून सदर उंटांना निर्दयपणे वागवणारे इसम नामे एक भोजाबाई कानाबाई रबारी वय वर्ष बावीस राहणार कुकडसर भद्रेश्वर कच्छ राज्य गुजरात व दोन भाराभाई मंगुभाई रबारी वय वर्ष साठ राहणार झाडवा तालुका लखपत जिल्हा भुज राज्य गुजरात यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत देवीदास पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम सन एकोणावीसशे साठ चे कलम अकरा एक ड सह गुन्हा दाखल करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. शिरपूर तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील.